Audio Jungle.
Hello everyone, कशा आहात? I hope मजेत असाल. तर आता टाईम झालेला आहे रात्रीचे अकरा. बघू शकता तुम्ही, हे बघा, राक आत राक राका सॉरी रात्रीचे अकरा वाजलेले आहेत. तर आमचा मूड झाला आहे pizza खायचा. तर झटपट pizza कसा रेडी होतो मी तुम्हाला आज दाखवते. चला तुम्हाला दाखवते मी. ए हळू. <laughs> तर झटपट आपण pizza कसा रेडी करतो, कधीही काही मन होतं आमचं खायचं. तर <clears throat> आज pizza खायचं मन झालेलं आहे आमचं, म्हटलं बनवावं. त्या दिवशी खूप चालू होतं pizza पिझ म्हणजे मी पिझ्झासाठीच डिमांडला गेलेली. मग आता मन झालं तर फायनली वेळ पण भेटला तर म्हटलं आता बनवते pizza. आणि असा pizza आहे की गरीबातला गरीब माणूस पण बनवून घेईल. म्हणजे pizza बेस तर आपण आणू शकतो घरी. आपण साध्या पद्धतीने जसं बनवतो तसंच pizza बनवणार आहे मी आज. तर खूप साधा pizza बनवणार आहे, त्याच्यामध्ये एक्स्ट्रा असं काहीच नाही आणि मी एक्स्ट्रा कधी टाकत पण नाही. सिम्पलच बनवणार आहे, झटपट होईल असा. तर तुम्ही बघा, मी तुम्हाला साहित्य दाखवते मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. तर तर हे बघा, हे पनीर घेतलेलं आहे मी. हे पनीर मी पाव किलो घेतलेलं आहे आणि बारीक याचे तुकडे करून आहे ना याला तेलामध्ये फ्राय करून घेतलेलं आहे, कारण की पिझ्झामध्ये ते कच्चं कच्चं लागतं, त्याच्यामुळे मी हे आधी फ्राय करून घेतलेलं आहे. हे ऑर्गॅनिक आहे, हे मेयोनीज आहे, हा सॉस आहे, इथे अमूल बटर घेतलेलं आहे, हे चीज आहे, हे एक्स्ट्रावालं चीज आहे जे मी वरनं टाकणार आहे. शेजवान चटणी आहे, मला लागते ती पिझ्झामध्ये, मी आधी टाकायची तर. आणि ही गार्लिक आहे चिल्ली, आणि हे pizza बेस आहे, आणि नॉर्मली कां कांदा आणि टॅमॅटो, फक्त ह्या तीन गोष्टी टाकणार आहे मी पिझ्झामध्ये. तर तीन गोष्टींवरनं आपला pizza होणार आहे, म्हणजे अमूल बटर वगैरे हे सगळं तर लागतंच त्याच्यामध्ये, त्याच्याशिवाय टेस्ट पण येत नाही. तर चला मी दाखवते तुम्हाला मी कशी बनवत होती आणि कशी बनवते आता pizza. साध्या पद्धतीने म्हणजे तव्यावर बनवणार आहे मी. आधी पण ह्याच्यावरती pizza बनवलेला आहे, कारण की म्हणजे जवळजवळ पाच सहा वर्षा अगोदर माझं नवीन लग्न झालेलं तेव्हा मी pizza बनवायची. बाहेरचं खाता येत नव्हतं, म्हणजे माझा सम्राट झालेला तर मी बाहेरचं खात नव्हती, तर मी घरी बनवून खायची. तर मी या तव्यावरच pizza बनवून खायची. तर तुम्हाला दाखवते मी ह्या तव्यावरती pizza कशी बनवते. बघू शकता, लोखंडाचा तवा आहे हा, तर यावर मी बनवते. तर आता मी आधी घेते बेस. बेसला थोडीशी शेजवान चटणी, थोडीशी मेयोनीज, नवीनच आहे ते, उघडलेलं पण नाही, जास्त नाही, थोडीच एकदम, कारण की मेयोनीजचं टेस्ट जास्त गोड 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 लागतं, त्याच्यामुळं हे चांगलं मिक्स करून लावून घेते पिझ्झाला, Pizza बेसला. बघू शकता तुम्ही, जास्त नाही लावत कारण की मग ते चायनीज सारखं म्हणजे ह्याचं टेस्ट येतं पूर्ण शेजवान चटणीचं, म्हणून मी जास्त शेजवान चटणी नाही लावत. आणि नॉर्मली थोडासा सॉस टाकते त्याच्यामध्ये, कारण की थोडासा स्वाद टेस्ट, सॉसचा टेस्ट यावा तिथे म्हणून ते ओपनच ठेवते इथे. थोडा सॉस टाकते, त्यानंतर कांदा घेते थोडासा. कांदा पण आपल्याला जास्त असं भरून नाही टाकायचा आहे, थोडासाच एकदम बारीक टाकायचा आहे, कारण की जास्त पण टाकलं ना मग कांद्याचा टेस्ट वेगळाच लागतो त्याच्यामध्ये. आणि टॅमॅटो घ्यायचा आणि आता हे पनीरचे तुकडे आहेत ना, मी ते थोडे थोडे करून टाकते त्यामध्ये.
झालं झालं ना आता तू
हे बघा, असे थोडे थोडे तुक तुकडे करून टाकते पनीरचे, म्हणजे नॉर्मली अजून आपल्या याला लागेल.
अरे ते ब्लॉग संपला. अरे मी सांगतो संपला.
आणि हे जे चीज आहे ना, मी डायरेक्टली असंच नाही ठेवणार आहे, हे चीज मी थोडं थोडं तोडून टाकणार आहे. आणि हे चीज तोडून टाकल्यानंतर मी अजून परत ते दुसरं जे आहे ना हे केलेलं चीज ते पण टाकणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते मी कसा फ्लेवर येतो त्याचा. मी अशीच बनवायची आधी एकदम साध्या पद्धतीने. आता तरी हे चीज तर दुकानात मिळून जायचं, बट हे चीज आहे ना हे मिळत नव्हतं, ह्याला डिमांडमध्ये किंवा लांब घ्यायला जावं लागायचं. तर आता तर डिमांडला गेलो त्याच्यामुळे घेऊन आलो. हा बघा Pizza काढलाय मी, गरमच आहे. तर तुम्हाला एक गोष्ट सांगते, मी Pizzaच्या खाली स्टँड पण ठेवत होती, जे की मी विसरली ठेवायला, म्हणजे सॉरी तव्याच्या खाली, म्हणजे जेणेकरून जास्त आपला जो बेस असतो ना तो जळत नाही. तर तुम्हाला बेस पण दाखवते मी कसं झालं. मी आता स्टँड ठेवलं त्याच्यावरती, हे बघा जसं आपण ओव्हनमध्ये वगैरे हे करतो तसंच झालेलं आहे प्रॉपर. मी हे स्टँड आता आणले, हे स्टँड मी आता आणलेले आहे. हा तवा कसा तेव्हा नवीन होता म्हणून चालत होता व्यवस्थित, पण आता कसं थोडा घासून घासून आणि हे करून करून पातळ झालाय ना, त्याच्यामुळे मग मी हे आता ठेवलंय जस्ट. मला नाही वाटत, कारण की मला तर करेक्टच वाटतोय Pizza झालेला. तुम्ही सांगा मला, हा बघा कसा झालेला आहे खालून.
आणि वरून बघा कसं झालेलं आहे, एकदम टेस्टी टेस्टी, मस्त चीज वगैरे मेल्ट झाले त्याच्यामध्ये. तर बघा आपण गार्लिक वगैरे टाकू त्याच्यामध्ये आता. गार्लिक चिली फ्लेक्स एकदम नॉर्मल टाकू, कारण की ते तिखट लागतं म्हणून. तर इकडे आपला pizza हा रेडी आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, मला काही प्रॉब्लेम नव्हता, तुम्ही ठेवू पण शकता नाही तर नाही पण ठेवू शकत, बट मला असं वाटतंय की थोडासा जास्त हे होतोय, तर मी त्याच्यासाठी तवा ठेवला. तर तुम्ही असंही करू शकता, ज्यांना म्हणजे खाण्यावरती डिपेंड आहे, तुम्हाला जास्त कडक खायचं असेल, टेस्ट ज्या कडक लागतो, मला कडक लागतो टेस्ट खायला, तर तो माझ्यासाठी मी एक बनवून घेतला, बाकीचा मी नॉर्मल बनवते मिस्टरांना आणि बाकीच्या मुलांना खायला. तर मी आता ते ठेवलेलं आहे त्याच्यावरती. तर आता आपण परत दुसरा pizza असाच ट्राय करणार आहे, मी तुम्हाला मी परत प्रोसिजर हा बनवलेला pizza इथे ठेवते मी. आता हा pizza याच्यामध्ये थोडासा अजून चीज घालते, कारण की साईडून असं पण नाही दिसलं पाहिजे म्हणून. चला आता आपण हा pizza ठेवूया थोडंसं बटर मारून. तर हा दुसरा बेस मी परत ठेवून दिला आहे आणि हे झाकण आहे, हे झाकण पण त्यावर ठेवून देते. तर आता फायनली सगळे पिझ्झे झाल्यानंतर तुम्हाला मी परत पुन्हा दाखवते, भेटूया पुढे. तर कसा वाटला माझा pizza तुम्ही मला नक्की सांगा.
और एंडिंग महाकाली महाकाली वो पुष्पा का सीन किया है. चिमड़े. और गाना कौन सा मालूम है उसके?
छान झालाय, मला तर खूप आवडलाय pizza.
हम नवा मेरे तो वो.
Pizza बनवत बनवत टाइम झालेला आहे आमचा बारा. हे बघा रात्रीचे वाजलेत बारा, एक पाच मिनिटं बाकी बाराला.
इकडे दाखव, महानवऱ्याला pizza आवडला म्हणून खात नाही.
ए आवडतो माझ्या नवऱ्याला पण.
तो पहिल्यापासून खात नाही.
हा हे बघा रात्र झालेली आहे,
मला
मला तर pizza
वाजलेत बारा.
चिकन पूर्ण आवडतो, म्हणजे चिकन.
Pizza बघूनच गॅस झालाय माझ्या पोटामध्ये.
आता बसतोय जेवायला. काय ह्याला तर कधीच काय पटत नाही, याच्यात लय छत्तीस नखरे, याला तर लयच.
माझी गर्लफ्रेंड ओरिजिनल pizza बनवते.
हा तुझी गर्लफ्रेंड ओरिजिनल pizza बनवते.
पर्सनॅलिटी कशी आपली यार?
हा
सलमान खानचा भाव दिसतो का नाही?
अरे अस्वलवानी दिसायला लागलाय तू.
उसके बाद में
बस रे.
माझं कोणतं आहे?
कोणसा बिल है सब में सगळ्यात टाकलेलं आहे चिली फ्लेक्स.
आ,
लिंबू पिळू का सगळ्यांमध्ये?
ये भाई, पागल है क्या?
हा हा सगळ्यांना लिंबू पिळून देऊ.
कौन सा फ्लेवर हो जाएगा ये?
चल जाऊ मी.
आता हा pizza कटिंग करतोय बघा.
हे आबा दे, कोणता आहे मम्मीचा दे मला.
ते नाही का ते काय ते कसं कसं कट करू?
मला जाऊ का विचारा, तो मेहनत करतो त्याला कोणी pizza विचारलं नाही.
हम्म?
मी जाऊ.
हे बघा झालंय रेडी. हे हे बघा कसं झालं एकाच pizza?
चांगलं.
मस्त.
नाहीच ना आधीच
नाही.
चला दहा रुपये कट,
बसले. आ कसले?
दहा रुपये कट. ओव्हर ऍक्टिंगचे
अरे पैसे देके खरीदा है मैंने उसको,
तेवढंच काम आहे ना म्हणून. इथं ओरिजिनल बघा, ओरिजिनल ओरिजिनल समजलं.
खाली माझं प्रशंसा करण्यासाठी. अरे
किती बी पैसे द्या तरी विकले जाणार नाही मी.
डुकरावाने तोंडाच्या.
थोडा फसेल तिथं चालेल. जाऊ मी.
तर भाऊला लयच आवडलेला दिसतोय pizza. तो एक भाऊ आहे, हा एक भाऊ.
ए ए त्या गरीबाला दे रे, त्या गरीबाला.
आ
भाऊ का ना खाते?
भाऊला नाही आवडत pizza, फक्त मटन चिकन.
चिकन मटन ओनली.
बघा आता पण कोणती भाजी आहे? अंड्याची भाजी आहे बघ. त्याचं चाललंय सम्राटला चारणं. सम्राट आमच्या तन्मयच्या खूप अंगावरती झालाय, कारण की त्याची खूप सवय आहे त्याला सम्राटला. आणि तन्मयला पण सम्राट खूप आवडतो. ए अरे ए धीरे जरा, का भागे नहीं जा रहा pizza तेरा? हा विकास.
काय ना टाकू.
हम्म. तर मयुरीला pizza बघायचा होता. मयुरी म्हणजे माझी बेस्ट फ्रेंड आहे. आता तन्मय दाखवला ना तुम्हाला, त्याची बहीण, तिला गावाला दिलेलं आहे जालन्याला. तर तिने मला कॉल केलेला की वहिनी तुम्ही जेव्हा पण pizzaची रेसिपी सांगणार, म्हणजे pizza बनवणार, ब्लॉग टाकणार, तर मला नक्की सांगा. कारण की तिच्या गावाला रेंज वगैरे नसते, तर तिला लवकर टाकले म्हणजे ब्लॉग टाकलेलं किंवा रील वगैरे टाकलेलं लवकर येत नाहीत. जालन्यामध्ये काय ते गावाचं नाव मला पण माहीत नाही. तर मयुरी मी तुला सांगते बघ कसं बनवला Pizza.
केले गाव.
आणि ती मला अशी बोलली की आमच्या गावामध्ये मिळेल असंच तुम्ही मला सांगा, म्हणजे सामग्री वगैरे जे भेटतं ते. तर मयुरी एवढं तर भेटू शकतं, pizza बेस आणायला फक्त तुला जालन्याला जावं लागेल. तर नॉर्मली जे असेल ते घेऊन ये आणि कांदा टॅमॅटोने pizza बनव बघ तू एकदा ट्राय करून. तर आणि कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांग, कमेंट करायला घाबरू नको. कसा तुम्हाला pizza वाटला माझा नक्की सांगा मला. आपण साध्या पद्धतीनेच केलेला आहे. तर रात्री अकरा वाजता खाऊ वाटला pizza मला, मी मला म्हणजे सगळ्यांना सगळ्यांचं चाललेलं, तर मग बनवला शेवटून. तर मग आता तो झालेला, आता मी पण जेवण करते. तर कसा वाटला मला खरं सांगा pizza कसा वाटला. एकदम नॉर्मली बनवते मी, आधीही बनवलेला तसाच. तर व्हिडिओ नक्की आवडल्यास Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye bye.